पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. परभणी तालुक्यातील दैठणा पोलीस ठाणे परिसरात परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावर दोन वेगवेगळ्या झालेल्या अपघातात चार जण जखमी झाल्याची घटना गुरुवार चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेआठच्या सुमारास घडली. परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील बोरवण पाटे येथे दुचाकी व चारचाकी यांच्यात समोरासमोर अपघात होऊन दोघेजण गंभीर जखमी झाले, तर दुसऱ्या अपघातात नवीन टोल नाका उमरी फाटा येथे झाला असून येथे दोन दुचाकीची समोरासमोर धडक झाली. यात दोघेजण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच दैठणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाय यांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींना उपचारार्थ रुग्णवाहिकेतून रवाना केले आहे. बोरवण पाटीवरील जखमींना शासकीय रुग्णालय परभणी येथे पाठविले, तर दुसऱ्या अपघातातील जखमींना शासकीय रुग्णालय परभणी येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. या दोन्ही अपघातातील अपघातग्रस्त वाहने पोलीस ठाणे दैठणा येथे लावण्यात आली आहेत. वाढत्या अपघातामुळे परभणी गंगाखेड हा राष्ट्रीय महामार्ग मृत्यूचा सापळा बनत चालला आहे. सेलूत अठ्ठावीस एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची श्रीमद भागवत कथा. विनीत advocate Kishore Jawalekar, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.